आकाचे आका हे जर धनंजय मुंडे असतील तर ते नाव घ्यायला तुम्ही का घाबरताय?
मी संजय सिंगानी आहे. शॉर्ट टर्म मेमरी आहे माझी. गजनी पिक्चर, गजनी पाहिला का तुम्ही? मला कधी कधी त्यांचं नाव आठवत नाही, फक्त आकाच्या आका एवढंच आठवत.
अच्छा, बरं ठीक आहे. शॉर्ट टर्म मेमरी 15 मिनिटाची असं त्या मूवीमध्ये तरी दाखवण्यात आलेलं आहे किमान.
15 काय 5 मिनिटाची पण होती.
ठीक आहे, आपण 5 मिनिटापूर्वीच आता माधवीने प्रश्न विचारला, त्याच्यात तुम्हाला बरोबर ते धनंजय मुंडे आठवले की आकाच्या आकाची बहीण.
5 मिनिटांनी विसरले.
तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात आणि एका मंत्र्यावर हा थेट आरोप होतोय म्हणून तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे का की धनंजय मुंडेंचं नाव घेऊ नका?
एक मिनिट ऐका.